मी संजय पाटील निकम, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुख. मी आज उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि यांच्याकडे पाठवलेला आहे. त्याचं कारण असं आहे की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठल्याही निष्ठावंताला तिकीट दिलं नाही आणि कुठल्याही निष्ठावंताची साधी विचारपूसही केली नाही. वैजापूर मतदारसंघामध्ये अनेक दिवसापासून आम्ही राजकीय कार्यकर्ते म्हणून काम करतो. मी उपतालुका मी तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेचं काम केलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरचं सभापती म्हणून काम केलेलं आहे आणि पस्तीस वर्षापासून सतत सातत्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून काम करतोय. आणि या निमित्तानं संपूर्ण तालुक्यामध्ये माझा परिचय आहे, कार्यकर्ते मला जवळून ओळखतात. सर्व सार्वजनिक कामं, राजकीय कामं, पंचायत समिती असेल, तहसील असेल, एम एस सी बी असेल, कृषी विभाग असेल, सिंचन विभाग असेल, ही सगळी प्रत्येक कार्यकर्त्यांची कामं त्या त्या परीनं करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो. राजकारण करत असताना आणि कुठलाही पक्ष निवडत असताना प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका आणि भावना हीच असते का भविष्यामध्ये आपण जर पक्षाला ताकद दिली तर निश्चितच पक्ष आपल्या पाठीमागे उभा राहील आणि आपल्याला भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेला कुठली संधी येईल त्यावेळेला ती संधी पक्ष आपल्याला निर्माण करून देईल. अशा प्रकारची भावना प्रत्येक राजकारणामध्ये येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांची असते आणि तीच भावना माझी या ठिकाणी होती. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाने वैजापूर मतदारसंघ आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण निष्ठावंत कार्यकर्त्यांचा भ्रमनिरास केलेला आहे. सर्व बाहेरून, मग ती भारतीय वैजापूरची जागा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, सिल्लोडची जागा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, मध्यची जागा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, पैठणची जागा राष्ट्रवादीतून उमेदवार आयात केला. म्हणजे एकाही जागेवर निष्ठावंत कार्यकर्त्याला तिकीट न दिल्यामुळं मी माझ्या पक्षाचा राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे आणि इथून पुढे मी फक्त बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. दुसरा मुद्दा, मी आठ दिवसापूर्वी संपूर्ण तालुक्यातील आमच्या जवळच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. बैठकीमध्ये कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या भावना समजून घेतल्या आणि आपण आता काय निर्णय केला पाहिजे, कुठल्या दिशेने गेलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांनी जेव्हा मला सांगितली त्यावेळेला मी काल आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या सभेमध्ये माझा जाहीरप्रमाणे जाहीररित्या या तालुक्याचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांना जाहीर मी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आज रोजीपासून माझा आणि उद्धव गटाचा माझा कुठला या ठिकाणी संबंध नाही. मी कुठल्याही पक्षामध्ये शिंदे गटामध्ये सहभागी झालेलो नाही, दाखल झालेलो नाही. मी बाळासाहेब साहेबांचा शिवसैनिक म्हणून कायम या ठिकाणी राहणार आहे. जे शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला शिकवलंय, जी आम्हाला या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आतापर्यंत मार्गदर्शन केलंय की जिथं जिथं अन्याय होईल, जिथं जिथं अत्याचार होईल त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आणि अन्यायाच्या विरोधामध्ये जो पेटून जो उठणार नसेल तो तो शिवसैनिकच कसला, तो शिवसैनिक माझा शिवसैनिक होऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही पक्षाच्या विरोधामध्ये आज हे आम्ही पेटून उठलोय, बंड करतोय. आणि त्यांच्या विरोधामध्ये मग उद्धव साहेब असतील, या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आणि राज्य प्रमुख, राज्याचे विरोधी पक्षनेते यांनी यांना या ठिकाणी या बाबीचा थोडासा धडा हे शिकले पाहिजे. आणि भविष्यामध्ये जर अशा पद्धतीनं त्यांनी राजकारण केलं तर निष्ठावंत त्यांच्या पक्षामध्ये टिकणार नाही आणि म्हणून यातून त्यांनी काहीतरी बोध घ्यावा, धडा घ्यावा अशा प्रकारच्या सूचना या निमित्तानं करतो. आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांना या माझ्या या व्हिडिओद्वारे सर्वांनी या ठिकाणी मी प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. आठ दिवस आणखी प्रचाराचे आपल्याकडे पाच सात दिवस शिल्लक आहे. ज्या ज्या सगळ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु ज्यांच्याशी संपर्क झाला नाही त्यांनी येणाऱ्या वीस तारखेला प्राध्यापक बोरनारे सरांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावा अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा मातोश्रींना पाठवत आहे.